तर रोज comment चो reply देऊक तर टाइम मिळणार नाही, तर म्हटलं आज ज्यांचे ज्यांचे comment असतात आजच्या ब्लॉगपासून सुरुवात करूया. मध्ये मध्ये जसं वेळ मिळत नाही तसे comment वाचून बघूया, चांगले आणि काय काय कसे comment दिलेत ते.
दुसरी गोष्ट, यालाच लागून एक comment आहे की तर ओंकार reply देणार नाही या कमेंटला, कारण ओंकार फक्त प्रमोशनसाठी जातो, तर असं काही नाही.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी कमेंटचे reply का देत नाही, तर तुम्हाला आता सांगतो कमेंटचे reply मी का देत नाही. कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आत्ता घराकडे इलय, आज कालच्या पेक्षा जरा लवकर इला असतले, नाही तितकोच टाइम झालो, 5:45.
नाही, लवकर ना.
बंद वगैरे करीपर्यंत जरा वेळ लागता. आई काय करता बघा,
हे बघा तिरपाळा निवडते, अशी तिरपाळा गावली तर त्यातले बिये बाजूक काढते.
खंय गावली?
भरपूरच पप्पा नाही खालसून झाडा तोडले ते झाड तोडले ना.
माशाच्याकडे वास तर मस्त येते एकदम,
वास मस्त येते, सुको होईल अजून ओली आहेत.
सगळे लोक तयारी करून ठेवतले आता ना माशाच्या कडी एक.
कोणा कोणी असली तर यावं. <laughs>
आणि त्या दिवशी म्हणजे आपण काजूकर खाल्लेले आणि त्यांचं दुकान माहिती नाही होता बोललेलं आहे ना, तर त्यांच्या दुकानाचं नाव असा
हा, दुकानाचं नाव समर्थ कोकणी मेवा
समर्थ कोकणी मेवा, जिजामाता चौक,
आणि जिजामाता चौक ओरोस.
जिजामाता चौक, ओरोस.
तर त्यांच्याने दिल्याने म्हणा नसं नाही, कारण देव पण तितक्या मोठा मन लागतं. त्यांचं दुकान आता तुका विकूक ठेवलेल्यातली वस्तू सहज उचलून द्या ना, हा त्याच्यासाठी मोठा मन लागता.
मोठा मन लागतं या गोष्टीक.
कारण बरेच वेळा आपण बघतो शेजाऱ्याक लोकांना चाय देऊ पण विचार करतो चाय देताना रोज रोज कशी देऊ, मग ती तर त्यांची विकूची वस्तू होती, त्यांनी सहज उचलून दोघांसाठी दिले.
आणि पेटी जी दाखवलो ना, पेटी आपण दाखवलो त्याच्यासाठी नोंदणी करू काय आई खैसर,
हा, तर बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी ई सेवा केंद्रात फॉर्म मिळतात किंवा ओरोसला खडपकर बिल्डिंगमध्ये फाट्यावरतीच.
म्हणजे आमचा जिल्ह्याचं ठिकाण तर असा, तुमचा जिल्ह्याचं ठिकाण काय असा तिकडे नाही.
हा ना, ओरोस येतात आपलं सिंधुदुर्ग जिल्हा ना इकडचं, हा भायले.
हो, आपण सिंधुदुर्ग बाहेर असलं तर.
हा, तर खडपकर बिल्डिंगमध्येच त्यांचं ऑफिस आहे, थंय गेला तर तुमका फ्रीमध्ये नोंदणी करून मिळता, 1 रुपये चार्ज हा. तर त्यांच्याकडनं फॉर्म घे, फॉर्म तुम्ही इकडनं पण घेऊ शकताय, ई सेवा केंद्रातनं फॉर्म घ्यायचं, भरायचं, त्यानंतर इंजिनियरची सही लागतं, कॉन्ट्रॅक्टरची ज्याच्याकडे आपण काम करतो, आणि ग्रामसेवक त्यांची सही लागतं. तर हे सगळे डॉक्युमेंट्स ते एकत्र करून द्यायचे आणि ऑफिसला नेऊन सबमिट करायचे.
सो अशी हा प्रोसिजर. आईचो फोन वाजता जोरदार,
कोण आहे? पप्पा असं
खंय ठेवलं? येस, हे बघा फोनची काय अवस्था झाली आहे बघा, पडान पडान
माझंच पाय पडलं.
पाय पडलो आजोबा.
हो हो,
आई जोपर्यंत आजोबांबरोबर बोलता तोपर्यंत आपण मस्त कपडे वगैरे चेंज करूया. त्यांना वगैरे ठेवून देते. आत्ताच जस्ट इलय मी, जाऊया पटपट चला. हातपाय वगैरे फ्रेश वगैरे होईपर्यंत पप्पानी इल्लेले असत आणि काळोख पण पडलो बाहेर.
7:20 झाले.
ए.
खानावळी इलो.
खानावळी ए.
चला.
आज पहिल्यांदा त्याची पावलं पुढे येईल भुतूर, नाही तर काय भुतूर येणार नाही तो.
बटर थोडे जाम नाही.
बटर त्याका जाम आवडता. आमच्या चाय पिऊचो टाइम झालेला असं मस्तपैकी बटर फरसान.
बाबू येऊक नाही.
बाबू फक्त येऊक नाही, दिव्याक पप्पाच घेऊन इले येताना. तर आपली पिऊन झाली आणि गाडीची मोठी मंडळी ना जुने होते ते खराब झालेले. हे बघा ग्रीप कवर, तर आता आणले दुसरे, ते बसवूया जाऊन. चला आता बारीक बारीक एकदम विचित्र वाटा. आता ऑइल
वाट लाव.
असं जाणत नाही स्ट्रॉंग म्हणजे एकदम. त्या साईडची तर झाली घालून, जरासं ऑइल बाहेर पुसा गोया, मस्त वाटतं आता. तर मंडळी गाडीची मोठी तर बदलून झालेले असत, तर म्हटलं आज काहीतरी वेगळा करूया रोजच्यापेक्षा. तर रोज comment reply देऊक तर टाईम मिळणार नाही, तर म्हटलं आज ज्यांचे ज्यांचे comment असत आजच्या ब्लॉगपासून सुरुवात करूया. मध्ये मध्ये जसं वेळ मिळत नाही तसे comment वाचून बघूया चांगले आणि काय काय कसे comment दिलेत ते. तर आता मस्तपैकी तुमका वाचून दाखवतो, नाव घेऊन वाचूया. जे आपल्याला रेग्युलर सपोर्ट करतात ना त्यांचे comment रेग्युलर असतात आणि जास्त बोलायला मिळणार नाही माका comment reply देऊक. तर म्हटलं अशा प्रकारे ब्लॉगमध्येच बोलून दाखवूया आणि मध्ये मध्ये जसं वेळ मिळत नाही तसे पुढे पुढे पण एक दिवस ठरव, मागच्या वेळी पण बोललेलं आहे आणि comment reply देऊया म्हणून. तर चालू करूया पहिल्या कमेंटपासून मस्तपैकी. तर आता आपण एक एक करून comment वाचायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली comment आहे, मी फर्स्ट म्हणून comment आहे, म्हणजे त्यांनी पहिली comment केला असा टाकला आहे. तर प्रिन्स कुमार म्हणून आहेत, तर त्यांचे पण मनापासून आभार आणि त्यांची रेग्युलर comment असते हल्ली हल्ली. आणि मोठी गोष्ट म्हणजे त्यांना हिंदी म्हणजे त्यांची लँग्वेज आहे, त्यांना मराठी कळत नाही, तरीसुद्धा ते आवडीने ब्लॉग बघतायत आणि दर दिवशी comment असते आणि रिक्षाबद्दल त्यांचं जरा प्रेम भरपूरच आहे. तर त्यांच्यासाठी परत एकदा thank you very much.
त्यांना मालवणी पण कधी कधी आम्ही बोलतो ते त्यांना पण असं वाटतं की मला समजत नाही ओंकार काय बोलतोय, तर कारण त्यांना आपली भाषा समजत नाही म्हणून. तर त्यांच्या मनापासून आभार, thanks.
आणि त्याच्यानंतर आता म्हणजे क्रम हे झालेला आहे, मागे पुढे वाचते पण वाचतो. त्याच्यानंतर मी दोडामार्गकर हे तर पहिल्यापासून सपोर्ट करताय, तर त्यांच्यासाठी सुद्धा मनापासून आभार. आणि त्याच्यानंतर ओम पाटील किचन म्हणून आहेत, त्यांच्याकडनं पण मस्त म्हणून comment आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा मनापासून आभार. त्याच्यानंतर अर्चना राऊळ म्हणून आहेत, तर त्या गावी येणार आहेत आणि महत्वाची comment आहे.
ही महत्वाची
तर त्यांची comment अशी आहे की मी गावी येणार आहे आणि मी हँडिकॅप आहे, त्यामुळे तुमच्या इथे मला येता येणार नाही, तेव्हा आमच्या घरी तुम्ही येऊ शकता का फेब्रुवारी 15 तारीख नंतर. ते मुंबईतनं इकडे येणार आहेत. तर काय सांगशील ताई?
तर नक्कीच भेटू आणि खरं तर आम्हाला आनंदच होईल भेटायला. आणि दुसरी गोष्ट काय, तुम्ही ज्या दिवशी याल तर त्या दिवशी तुम्ही एक comment टाका किंवा एक ओंकारचा नंबर असेल तर त्या मेसेज टाका, मी आज येते म्हणून. तर हा कामावर असला तर आम्ही संध्याकाळी 5:30-6 नंतर नक्कीच येऊन भेटू.
पण नक्कीच भेटून जाणार 100%.
हां, नक्कीच भेटू.
आणि तुम्ही comment केला त्याबद्दल मनापासून आभार.
मनापासून आभार. आणि दुसरी गोष्ट, यालाच लागून एक comment आहे की तर ओंकार reply देणार नाही या comment, कारण ओंकार फक्त प्रमोशनसाठी जातो. तर असं काही नाही, ओंकार प्रमोशनसाठीच जातो असं नाही. आम्ही असं जर ज्यांना आम्हाला मनापासून भेटायची इच्छा आहे, जे आमच्यापर्यंत पोचू शकत नाही, जवळ कुठेतरी असतील, आम्ही नक्कीच जायचा प्रयत्न करू. आणि प्रमोशनचं म्हणाल तर प्रमोशन अशासाठी आहे, कारण सगळं पैशांसाठीच होत नाही. का इकडचे व्यापारी आहेत, बरेचसे दुकानदार आहेत किंवा काय, तर ते जर आमच्यावर विश्वास ठेवतायत, ओंकारवर विश्वास ठेवतायत, की तर ओंकारने व्हिडिओ बनवल्यानंतर जर त्यांना एक 4-5 जरी कस्टमर गेले तर पैशापेक्षा तो सगळ्यात मोठा आनंद आम्हाला आहे. काय तर आमच्यामुळे त्यांच्या दुकानात 4 कस्टमर गेले, त्यांना गिराईक मिळालं, या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. पैसे हां.
थोडक्यात आपण एखाद्याला जेव्हा सपोर्ट करतो ना तेव्हा ती गोष्ट महत्त्वाची असते की आपण जेव्हा सपोर्ट करतोय आणि आपल्याकडनं काहीतरी दुसऱ्यासाठी होतंय आणि त्याच्यामुळे त्यांना थोडंसं पुढे म्हणजे लाईफमध्ये पुढे सरकण्यासाठी मदत होते आमच्याकडनं काहीतरी, तर माझ्यासाठी ती खूपच मोठी गोष्ट आहे की आमच्याकडनं काहीतरी चांगला घडला.
आणि आजकाल प्रमोशनसाठी किती पैसे घेतात सगळ्यांना माहितीच असेल, पण आम्ही कधीच पैशाची अपेक्षा करत नाही.
हां,
समोरचा माणूस जे काय स्वखुशीने देईल तेच पैसे घेतोय. आणि दुसरी गोष्ट काय, पैसे घेतोय म्हणजे काय, त्याची मेहनत आहे, तेवढं काम आहे त्याचं. आणि दुसरी गोष्ट काय, बरेच असे पण आम्ही ब्लॉग किंवा प्रमोशन केलेले आहेत ज्यांच्याकडनं आम्ही एकही रुपया घेतलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, एखादा जर कोणी विश्वासाने म्हणजे हातगाडीवाले जरी बोललं काय तर बाबा माझ्या दुकानावर ये तू आणि व्हिडिओ बनव, तरी पण ओंकारची जायची तयारी आहे काय, तर जेणेकरून आमच्या मार्फत त्यांना 4 कस्टमर भेटतील, 4 गिरायकं भेटतील, तर त्यातच आमचं समाधान आहे. पैसा हे म्हणजे मेन मुद्दा पैशाचा अजिबात नाही. नाहीतर बऱ्याच जणांचं कसं असतं, आता सबस्क्रायबर वाढलेत म्हणजे हा फक्त प्रमोशनचे व्हिडिओ बनवतोय किंवा पैशासाठी प्रमोशन करतोय, तर असं अजिबात नाही.
विषय असा आहे म्हणजे समोरचा जेव्हा मला फोन करतो तेव्हा तो काहीतरी त्याच्या मनात हे असते की ओंकार काहीतरी त्या गोष्टीला चांगला रिस्पॉन्स देईल आणि मी चांगलाच रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करतो, कारण मी सुरुवात कशापासून केली, शून्यातनं कसा हळूहळू पुढे पुढे चाललोय. आणि तुम्ही जर मला इथपर्यंत यायला सपोर्ट केलात तर माझ्याकडनं झालं, तुम्ही प्रामाणिकपणे मला प्रमोशनसाठी बोलवलात तर मी प्रामाणिकपणे येणारच,
हा, फक्त तुमचा हेतू चांगला, जे कोण सांगतील त्यांचा हेतू चांगला असायला, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी म्हणून ओंकारकडनं व्हिडिओ बनवून घेऊ नका. तर तुम्ही पण कस्टमरचा विचार करूनच प्रमोशनसाठी कॉल करा, एवढंच सांगायचं.
एवढंच, बाकी काय नाही. तर त्याच्यानंतर सोनाली रावळ म्हणून आहेत, तर त्यांची comment आहे, त्या पहिल्या घरात कोण राहतं?
हां, तर त्या घरात आत्ता कोण राहत नाही. घराचा दरवाजा सकाळी उघडतो ते रात्री हा असतो तिथेच व्हिडिओ एडिट करत बसलेला असतो आणि दिवसभर जात येत असतो. जेव्हा हा घरी असतो तेव्हा. तर घर सकाळी उघडतो, संध्याकाळी बंद करतो, फक्त घरी कोण राहत नाही.
तर तुमच्यासाठी सुद्धा comment साठी मनापासून आभार. त्याच्यानंतर सुमन जगताप म्हणून आहेत, तर त्यांची पण comment आहे, मस्त.
तर त्यांनासुद्धा मनापासून आभार आमच्याकडनं. त्याच्यानंतर मंडळी आहे मनोज खाडे यांची comment, तर कुठे नाव नोंदणी करायची, तर याची माहिती आईने सुरुवातीलाच आजचा ब्लॉग तुम्ही बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही परत एकदा जाऊन पाठीमागे जाऊन बघू शकताय. तर त्यांचेसुद्धा मनापासून आभार कमेंटसाठी. त्याच्यानंतर बरेच असे comment आहेत जे नाव नोंदणीशी आहेत, तर सगळ्यांसाठी एकच की आईने माहिती सांगितलेली आहे सुरुवातीलाच. त्याच्यानंतर सागर परब यांची comment आहे, ते जॅकेटचं आमका कळाक नाही आता माहिती जॅकेटा काय म्हणतात, हां, तर रिफ्लेक्टेड जॅकेट म्हणून आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा thank you very much कमेंटसाठी. अजून एक आहे समीर मालुसरे, ह्यात खुश हॅशटॅग आहे त्यांचा, तर तुम्हाला सुद्धा thank you very much. त्याच्यानंतर गायत्री भाबळ, गुड इन्फॉर्मेशन म्हणून comment आहे, तर तुम्हाला सुद्धा thank you very much. त्याच्यानंतर अन्वी पडवळ मस्त म्हणून comment आहे. त्याच्यानंतर ऐश्वर्या 7024 म्हणून आहे, तर मस्त गुड म्हणून comment आहे. त्याच्यानंतर प्रसाद सावंत यांची comment तर डेली असते, त्यांच्या reaction असतात, तर तुमच्या मनापासून आभार. रोज रोज तर reply द्यायला मिळत नाही, पण आज मी तो नोटीस केला असतो
आज वेळ भेटलाय म्हणून सगळ्याच comment वाचत जातोय,
सगळ्याच comment वाचतोय. त्याच्यानंतर ओम पाटील किचन म्हणून आहे, तर त्यांचा सुद्धा स्माइली आहे, इमोजी आहे, तर त्यांना सुद्धा मनापासून आभार. त्याच्यानंतर इकडे ऋषी गाडी <laughs> दर दिवशी comment असणारी आवड कलेची चॅनल आहे, तर तुम्ही चॅनलला पण जाऊन नक्की सपोर्ट करू शकताय आणि बाकी कुणाचा पण चॅनल असेल तर त्यांना पण सपोर्ट करा.
आवड कलेची त्यांचा चॅनल आहे.
त्याच्यानंतर ही बघ दीप्ती रेवडेकर, भारी गिफ्ट मिळाला एक, तुमका एक नंबर आणि आवश्यक बोलाक देवा कायम <laughs> तुम्हीच तिचा बोलणं कट करून आपला चालू करतास, असा करू नको, माऊलीक बोलाक देवा, बाकी ब्लॉग एकदम भारी नेहमी सारखो बोलाक देतो का नाही, आई जास्त बोलत असता, तर तुमच्या सुद्धा मनापासून आभार, thank you very much.
रोज मी जास्त बोलते.
त्याच्यानंतर मिताली लाड यांचे सुद्धा comment दर दिवशी
यांची रोज रोज रोजची comment असतात,
दर दिवशी, तर तुमचे मनापासून आभार आणि तुमचा सपोर्ट आणि प्रेम आमच्यासोबत नेहमी असाच राहू दे.
मनापासून आभार.
तर comment अशी असा खूप खूप सुंदर छान व्हिडिओ. त्याच्यानंतर काय निकिता,
माका दिसणार नाही काय,
तुका दिसणार नाही, @NikitaBotre, तर हां फुलावर ना असं शमीचं फुल दाखवलेलं होता, गणपतीला शमी वाहतात, तर आईच्या फोनावर असे स्पायडरमॅनची जाळी इली त्याच्यामुळे नीट दिसणार नाही,
अंगठो पडलो तो पाया.
<laughs> पायाचा अंगठो पडान काय झाला बघा. तर तुमका सुद्धा thank you very much. बऱ्याच जणांनी आजच शमीचं फुल बघितलं पहिल्यांदा, तर त्यांचं नाव तर दिसणार नाही काय, पण तुमच्या सुद्धा कमेंटसाठी मनापासून आभार. त्याच्यानंतर नेल्सन फर्नांडिस यांची सुद्धा comment रेग्युलर असता, खूप छान video, thank you very much. त्याच्यानंतर काय हा, गावडे पांडुरंग, तर यांची पण comment हा व्हेरी नाईस ब्लॉग. त्याच्यानंतर अजून एकांची comment आहे जागृती दांडेकर, पहिल्यांदाच बघितलं शमीचं फूल. तर आमका वाटलेलं बऱ्याच जणांना माहिती असताला, आता <laughs> आम्ही पण, मी तर पहिल्यांदाच बघितलं शमीचं फूल, ती अगोदर बघितलेलं.
मी ह्याच्या आधी पण गेल्या वर्षीच इलेलं तेव्हा बघलेलं आहे.
ओके, आईन ऑलरेडी बघितलेला असा. आणि अजून एक comment आहे, यांचं नाव तर दिसणार नाही, तर एकच नंबर असतात दादा तुझे व्हिडिओ, खूप छान वाटतं तुझे व्हिडिओ बघायला आणि तुझी फॅमिली तर एकच नंबर. तुझे बाबा एकदम शांत स्वभावाचे आणि <laughs> त्यांचं रिक्षा एकदम नीट ठेवायचं काम म्हणजे एकच नंबर. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मला तुझ्या आईची स्माईल खूप आवडते. तर काकी अशाच असत राहा नेहमी. कुडालला माझं येणं जाणं होत असतं मध्ये मध्ये, आली तर नक्की भेट देईन, कारण अतिशय सुंदर असतात, असेच करत राहा. पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि Swami Samarth always bless you and your family. तर Shri Swami Samarth आणि तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहू दे आणि तुम्हाला भेटायला आम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच भेटू एक दिवस.
Thank you.
बऱ्याच जणांची अशी पण comment आहे की ट्रंक त्यांना सुद्धा भेटलेली आहे. आणि बाकी
अजून एक comment.
अजून comment, आईचा फोन आहे, माझ्यापेक्षा जास्त आईक माहिती आहे.
कधी comment वाचणार नाही पहिली गोष्ट.
आईकडे दिलेला असं जसं टाइम मिळत तसं. आणि
आणि एक गोष्ट ऐकान चांगली वाटली काय, जे ओंकार भेटायचो नाही किंवा
हा म्हणजे हां, कोणी निगेटिव्ह comment केली तर
तर त्यांच्यासाठी त्यांनी उत्तर दिलेला, तर ता पण ऐका.
हां. सो मंडळी, कोणी निगेटिव्ह comment केली तर आम्ही सांगणे नाही, उगाच असा हेट पसरवायचा माझा काय नाही, कोणाचो हे पण होऊ शकता.
सांगणार नाही हा. आणि बरेच जणांच्या लक्षात पण इलेलं असतं आता नाव, कारण बरेच जणांनी मला विचारले नाही ही व्यक्ती कोण आणि निगेटिव्ह comment कशाक करता.
हां, दुसऱ्यान मंडळी मी सगळ्यांना ह्याच सांगते, दुसऱ्यान आपलो किती पण वाईट विचार करून दे, तुम्ही दुसऱ्याचो वाईट विचार कधीच करू नका. कारण
आणि ह्याच गोष्टीक लागान त्या व्यक्तीक रिप्लाय दिलेलो नाही तसं.
हां, कारण कसा माहिती मंडळी, माणसाचे कर्म सगळ्यात महत्त्वाचे असत आणि ते चांगले होय नेहमी, त्याच्यासोबत नेहमी चांगलाच घडतलं, कधी दुसऱ्याचा वाईट विचार करू नको.
ओंकार शांता. आणि मी एक दोन वेळा पण जेव्हा बोलले ओंकार जरा ते रिप्लाय देतो, ओंकार बोललो मी जर त्याच्यासारखं वागलंय तर त्याच्यात माझ्यात फरक काय राहणार नाही, त्याच्यामुळे आपण.
त्याच असतं म्हणजे आपण जर दुसरं जसा वागतो तसा आपण जर वागत गेलो ना तर दुसऱ्या त्याने आपल्यात काय फरक राहिलो तुम्हीच सांगा. तर आपण काहीतरी वेगळे असो.
आणि त्या व्यक्तीचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर पण ओंकारकडे आहे, पण ओंकार तो नंबर माका देऊ नाही ओंकारान, कारण ओंकाराक माहिती आहे मी कॉल करतलय ह्या गोष्टीसाठी, तर तो बोलता नको, आपण विषय सोडून द्यायचं.
सो अकाउंट असा मायसेल्फ म्हणून असा, त्यांचं नाव नाही, तर त्यांनी त्या निगेटिव्ह कमेंटवर comment केलेले असा की तुम्ही जरा जास्तच निगेटिव्ह विचार करता हा ओंकारबद्दल, तो प्रमोशन करतो ते दिसतं का तुम्हाला? असे त्यांनी छोट्या छोट्या शॉपचे किती व्हिडिओ बनवले, फक्त आपले व्यापारी आपली लोकं पुढे जावी, त्यांना सपोर्ट मिळावा हाच एक उद्देश असतो त्याचा. तुम्हाला फक्त प्रमोशन आणि पैसे एवढे दिसतं, त्याची मेहनत आणि चांगला हेतू दिसत नाही. तर मनापासून आभार, एकदम मस्त comment जे माझ्या मनात होतं.
मनापासून आभार तुमचे, कारण एवढा सपोर्ट एका अनोळखी व्यक्तीकडनं असणं हीच मोठी गोष्ट आहे.
जे माझ्या मनात होतं ते या comment मध्ये आहे सगळा. तर परत एकदा thank you very very much. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी comment चे रिप्लाय का देत नाही, तर तुम्हाला आता सांगतो comment चे रिप्लाय मी का देत नाही. तर पहिली गोष्ट तर दिवस सकाळी मला चालू होतो, डेली रुटीन सांगतो तुम्हाला. आता गेले मला वाटतं कामाला लागल्यापासून पकडा, म्हणजे एक 200-250 दिवस पकडा कामाला लागल्यापासून. आणि त्याच्या अगोदर पण काम म्हणजे गाडीवरती होतो, पण तेव्हा गाडीवरती थोडा तरी वेळ मिळायचा, म्हणजे भाडं नसायचं तेव्हा गाडीत मोबाईल यूज करायला मिळायचा, तेव्हा ते रिप्लाय द्यायचो. पण कामाला लागल्यापासून सकाळी 7:30 वाजता उठल्यापासनं नंतर आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर नाश्ता वगैरे 9 वाजता मी कामावरती जातो. 9 वाजता गेल्यानंतर करेक्ट 1:30 वाजता माझी सुट्टी होते, म्हणजे 1ला सुटतो मी. तर 1ला सुटल्यानंतर चालत घरी येईपर्यंत करेक्ट 1:15 होतो. घरी आल्यानंतर मी रीलचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो संध्याकाळी 4ला, तर त्याचा व्हॉइस ओव्हर करतो, त्याच्यानंतर जेवतो आणि करेक्ट 1:45ला कामावर जायला निघतो. 1 तासाचाच ब्रेक असतो मला 1 ते 2पर्यंत. त्याच्यानंतर कामावर गेल्यानंतर आता कामावरती आहे म्हणजे फोन येतात बरेच सबस्क्रायबरचे, तर कामावरती असताना मी घरातल्यांना पण विचारा, फक्त भाड्याशी रिलेटेड कधी असला अर्जंट एकदम, म्हणजे पप्पांना ट्रेन वगैरे सांगायची असेल तरच मी फोन उचलतो, नाहीतर घरातल्यांची पण कामावरती असताना मी फोन उचलत नाही. उचलते आई?
नाही.
कारण म्हणजे मी जिकडे काम करतो, आपण ज्या कामावरती जातो तिकडे प्रामाणिकपणे काम करणं ही आपली जबाबदारी आहे. कारण मी तिकडे काम करतोय, ज्याच्यावरती म्हणजे मेहनत केल्यानंतर आपलं कुटुंब चालत असतं, तर तिकडे प्रामाणिकपणे काम करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर ते मी करतो. त्याच्यानंतर 5:30ला सुटतो, सुटल्यानंतर घरी आल्यानंतर करेक्ट 5:45 होतात मला. आल्यानंतर फ्रेश वगैरे होईपर्यंत 6:30 झाले. त्याच्यानंतर रोज एक ब्लॉग बनवतो, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही जर रेग्युलर बघत असाल किंवा नवीन असाल तर त्यांच्यासाठी पण. तर 6:30 वाजल्यापासनं मग ब्लॉग कसा बनतो तुम्ही विचार करा, काय टॉपिक ठरलेला नसतो, जसा काय होईल तसा भले फॅमिली ब्लॉग असले तरी.
अचानक ठरतंय.
आणि अजूनपर्यंत एवढे दिवस आम्ही डेली ब्लॉग करतोय आता, तर 553 दिवस होत आलेले आहेत आता. तर कधीच असं झालेलं नाही की आम्ही एकच टॉपिक परत रिपीट केला आहे, म्हणजे तेच ते दाखवतोय असं नाही. फॅमिलीतलं चांगलं हसत खेळत वातावरण दाखवतो. असे बरेच चॅनल आहेत जे फॅमिली ब्लॉग्स आहेत, तर आमचा पण फॅमिली ब्लॉग आणि लाईफस्टाईल ब्लॉग आणि खूप जणांना आवडते, तर त्याच्यासाठी पहिले जर तुम्ही आवडीने बघताय त्याच्यासाठी मनापासून. तर मंडळी एवढाच होता, बाकी काय नाही. बाकी तुमका रेग्युलर आता तुम्ही बघतायच ब्लॉगमध्ये काय चालू असता, झगडतात आम्ही दाखवतो. आणि एवढाच की comment चा कोणी वाईट वाटून घेऊ नका. आज एक असं वाटतं की comment ला रिप्लाय, माका सुद्धा असं वाटतं आई नंतर बोलतात जरा रिप्लाय दी रिप्लाय दी, पण वेळच मिळणार नाही तर <laughs> काय सांगू.
नंतर कसं वाईट वाटतं. काल पण एक मी comment वाचले काय तर ओंकार एक तरी कोणाक तरी रिप्लाय दी, लोक वाट तुझ्यावर बोलण्यासाठी वाट बघत असतात comment च्या रिप्लायची. तर खरंच म्हणजे सॉरी, मनापासून सॉरी काय तर याच्याकडनं comment चे रिप्लाय देव कोणच नाही तर, पण वाईट वाटून अजिबात घेऊ नका.
नक्कीच नक्कीच प्रयत्न करीन पुढे पुढे जसं असं शक्य होतं ना तसं करतले नक्की. आणि आता काय नाही, आता मस्तपैकी <laughs> रोजचो टाइम झालेलो जेवचा, नंतर ब्लॉग एडिट करूचो, तर करूया मस्तपैकी आजचो ब्लॉग इथेच एंड. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.